नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आत्ता रात्र झाली आहे आणि आपण कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच, कालचाच हा रात्रीचा ब्लॉग आहे शूट केलेला मी लेट नाईटचा. आलो तिकडनं, तिला फ्रॉक घेऊन आलो आपण येल्लो कलरची. आणि आल्यानंतर तिचा स्टडीचा मूड नव्हता, म्हटली मला थोडंसं खेळू दे, मग खेळली ती. आणि आता मग रात्री स्टडीला बसली. परशूचा स्टडी बाकी होता, तो पण तिच्यासोबत स्टडीला आलाय. रमत गमत स्टडी चालू आहे. मिलनला कॉल केलता, ते पण येता येत. आणि माझं इथं तृषाचं प्रोजेक्ट करायचं काम चाललंय. यूज ऑफ वॉटरचं ते प्रोजेक्ट आपण तिने व्हिडिओ बनवलेला, तो सगळ्यांना खूप आवडला स्कूलमध्ये, टीचर्सला, प्रिन्सिपल टीचर्सला वगैरे सगळ्यांना. मग त्याचं आपल्याला प्रोजेक्ट बनवून द्यायचा होता स्कूलमध्ये. मग आता तो प्रोजेक्ट बनवायचं काम चाललंय माझं इथे. म्हणलं मिलन येतात तोपर्यंत आपण थोडंसं करून घ्यावं. दरवेळेस शक्यतो तृषाचे प्रोजेक्ट मिलनच करतात, पण मलाही जमतं, पण मी त्यांना थोडीफार हेल्प करत असते. मग फ्रंट पेज म्हटलं मी करून घेते, बाकीचे जे छोटे छोटे पेजेस आहेत ते मग मिलन आल्यावरती त्याच्यावरती ड्रॉइंग वगैरे काढून त्या सगळ्या गोष्टी करतील. तृषाला इथे दिला होता स्टडी, ती ॲक्टिव्हिटी बुक करत होती. रमत गमत आपलं स्टडी नव्हताच, त्याच्यामुळं तरी पण बसवलं होतं तिला मी. म्हटलं मी हे करते, तू उगाच उद्योग करण्यापेक्षा तू पण काहीतरी लिहित बस म्हणून तिचं चाललं होतं.
ये.
हा आकार झाला ना असा ड्रॉपचा.
हम्म.
आणि आता इथे काढतेच आहे बाकीचं नळ बीळ. <laughs> तुम्ही त्याच्यावरती काढा ना, मी हे एक याच्या याच्यावरती काढते.
मला
दे रे दुसरं रायटिंग पॅड दे रे मला, पेन्सिल दे यांना. हे सरकट घे उचल.
पेन्सिल दे बाबा मला.
तुम्ही तुमच्या मोबाईल मध्ये तुम्ही सेंड केलेलं ते फोटो बघा आता.
पेन्सिल
माझी ही पेन
मला
देतोय तो.
इथे बाबे.
डायरेक्ट काय काढणार आहे, आधी फोटो बघा ना. दे मला. सापडतंय का? एक एक फोटोचे स्क्रीनशॉट मारा आणि मग
काय माझ्याकडून
यूज ऑफ वॉटर सर्च करा. यूज ऑफ वॉटर सर्च करा ह्याला आणि युट्यूबला. <laughs>
मला
बॅड बॅड बॅड.
पप्पाने म्हणलं,
कोणतं पण काढायचे ड्रॉइंग सोपं वाटेल तुम्हाला ते.
पप्पाने म्हणलंय,
किती आहेत ते बघा.
हे काढू का?
मम्मा पप्पाने म्हणलंय,
हा काढा, ते सगळं लिहून ते ड्रॉ करायला.
पप्पाने म्हणलंय.
पण बरं, आपण पप्पाला पनिशमेंट देऊ.
नाही नाही, पप्पा सॉरी नाही.
नाही द्यायची.
सॉरी मन पप्पा.
ते बाहेर घे. हा पप्पा सॉरी मान.
चॉक बॉक्स दे मला चॉकचं एक पटकन बर का. आणि हे काय चाललंय, आम्ही काय करतोय दोघं?
ते प्रोजेक्ट
प्रोजेक्ट. कशाचा प्रोजेक्ट? Use of water.
इथं.
तू तो व्हिडिओ बनवला ना त्या दिवशी वॉटरचा, काय काय केलं?
हा
ड्रिंकिंग वॉटर, ब्रशिंग टीथ, ते सगळं केलं ना वॉटरचा यूज?
हा ते ना मम्मा, ते असं टिप टिप करायचं आणि ते जात असं
अंकल तसा कलर.
ते मला चॉक दे.
चकुतय.
तर मग इकडे पण लक्ष दे, आम्ही काय करतो त्याच्याकडे. हे तुझा प्रोजेक्ट आहे, आमचा नाहीये.
हा
तू पण लक्ष दिलं पाहिजे इथे.
हा मग आम्हाला हा हे पण दिलंय. हे बघ
राहू दे, राहू दे. चॉक कुठे चॉक?
पुढचं आहे ते.
चॉक बॉक्स आहेत ना, दोन तीन आहेत चॉकचे.
आणि ऐक, हे बघा
बघितले आई.
बटन पण आहे बघा बटन.
राहू दे.
अरे हे
तृषा चॉक बॉक्स दे आणि ते क्लोज करून ठेवून दे बॉक्स बंद करून.
हे काय आपण
चॉक्स बॉक्स, कलरचे चॉक्स ते बघ ते तिथे उभे आहे साईडला. हा तो नीरजच्या हातात ते. हा दे ते.
ठेव, थांब थांब थांब, नीट ठेव बाबू, थांब.
टीव्ही बंद कर रे. तुमच्या दोघांसोबत बोलू नको, झोपवा तिला. आता मी एवढं आउटलाईन करू काय?
बोलायचं नाही. तसं बोलायचं नाही.
नका बोलू माझ्यासोबत, मी पण नाही बोलणार तुमच्या दोघांसोबत. हम्म नाही बोलणार, नाही बोलणार.
बोलू.
<laughs> तर प्रोजेक्ट झालेला आहे पूर्ण. मिलन याच्यावरती ड्रॉइंग काढलेत, वॉटरचे यूज काय काय होतात ते. आणि मी हे काढलं आहे, फ्रंट पेज बनवलं. तोपर्यंत आता याला आउटलाईन करून घेते ब्लॅक आणि अशी, आणि मग चिटकवते. आता ला रात्र झाली आहे खूप, त्याच्यामुळं मग म्हटलं तुम्ही तृषाला घेऊन झोपायला जा, मागे तिला झोपवा. बाकीचं हे सगळं पसारा आवरते, राडा आवरते, प्रोजेक्ट व्यवस्थित करते आणि मग येते म्हटलं तोपर्यंत तृषा झोपेल, कारण मॉर्निंगला स्कूल आहे, परत झोप झाली पाहिजे तिची पण कंप्लीट. तर तृषाचा हा प्रोजेक्ट रेडी आहे. मिलनकडनं ते चुकीचे नावं टाकले गेले, उलटी नावं टाकले गेले, गडबड होती त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं नाही. त्यांनी इकडं अप ड्रॉप असा पडतो तर वरती तोंड करून पिक्चर्स पिक्चर्स काढायचे, तर त्यांनी असं आपलं होतं तसं घाई गडबडीत काढलं, कारण खूप लेट पण झालेलं. It's okay, थोडंफार चालतं, आता काय ॲडजस्ट करून घेऊ. तर असं काहीसं तिचा प्रोजेक्ट रेडी झालेला आहे.
यूज ऑफ वॉटरचा, युजेस ऑफ वॉटर, तर तो इथे ठेवलेला आहे. आणि हनीबीचं उद्या येल्लो ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर त्याच्यामुळे ह्याची तयारी केलेली आहे. हेच आपण तिला पाठवणार आहे हनीबी बनवून. आणि हे सगळं आता मी पसारा इथलचा आवरून घेते. तृषा झोपली, त्याच्यामुळे मला जरा स्लो बोलायला लागते. सकाळी सातचा ब्लॉग होता लेट नाईटचा, जो मी इथेच एंड करते. मिलनला म्हटलं की तिला झोपून टाका, मॉर्निंगला स्कूल आहे, त्याच्यामुळे प्रोजेक्ट बाकी किरकोळ राहिला होता तो मी उरकून घेतला. तिची स्कूल बॅग वगैरे पण मी काढून ठेवलेली आहे. आता हा पसारा सगळा आवरून घेते. तर चला उद्या बघू आता तृषाचा येल्लो ड्रेसला, येल्लो टिफिनला सुद्धा येल्लो द्यायचे काहीतरी बनवून, तर काय देते काय नाही तर तुम्ही आता पुढे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये बघाच. तर असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. रात्र झाल्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट.